कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक एक मध्ये कापसे प्लॉट या भागात ओपन जिम खेळणी लोकार्पण सोहळा उत्साहात. नगरसेवक शेटजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नानं ओपन स्पेसमध्ये ओपन जिम खेळणी हे साहित्य मंजूर करून घेऊन त्यांचं काम पूर्ण केले. त्यांचा आज लोकार्पण सोहळा कापसे प्लॉटमधील महिलांच्या हस्ते करण्यात आला. सदरचे काम झाल्यामुळे कापसे प्लॉट व परिसरातील लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना, युवक व महिलांना ओपन जिमची चांगली सुविधा झालेली आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं एक चांगला उपक्रम नगरसेवकांनी राबवलाय. ओपन स्पेसला कंपाऊंड व लहान मुलांसाठी खेळणी सुद्धा बसवण्यात आले. त्यामुळे लहान मुलांना खेळण्याचा आनंद वाटणार आहे. सदरचं काम झाल्यामुळे भागातील नागरिकांनी व महिलांनी नगरसेवकांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित कापसे प्लॉट व परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी महा उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताकभाई रंगरेज, युवा फाउंडेशनचे सुमित मोहिते, विजय नाईक, निलेश बसू, सतीश, सुनील, शंकर, विशाल, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू अस्की, सचिन माने, कोळूर, अजित कांबळे, खांडेकर, मारुती चौडा, साहेबराव पुजारी, सचिन जाधव, राजू गव्हाणे, मुलानी, निलेश पवार, विलास पाटील, संभाजी हुलवान, शितोळे, साधना पवार, मंगल माने, सविता पाटील, ललिता घाडगे, कविता सावंत, सोनाल जाधव, रेखा, अनुराधा कोलूळ, जया माळी, जया अस्की, कडोली मावशी, रुपाली पाटील नमते, अशोक आवळे, सचिन वाघमारे, राजू माने, अनिल मुरडे आदींसह बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुपवाड कापसे प्लॉट या भागामध्ये नगरसेवक शेटजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नाने या कापसे प्लॉटच्या ओपन स्पेसमध्ये महापालिकेच्या माध्यमातून पंधरा लाख रुपयाचे कंपाऊंड, ओपन जिम, लहान मुलांसाठी खेळणी याचं आज लोकार्पण सोहळा या भागातील नागरिक व महिलांच्या हस्ते करण्यात आला. आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र माजी उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताफा रंगरेज व या भागातील सर्व महिला वर्ग तसेच तरुण कार्यकर्ते, युवा फाउंडेशनचे आमचे सुमित मोहिते असतील.